Nagar police दलातील स्थानिक गुन्हे शाखेतील भ्रष्टाचाराबाबत खासदार निलेश लंके यांनी केलेल्या मागण्यांवर राज्याच्या police महासंचालक रश्मी शुक्ला यांनी सकारात्मक भूमिका घेत लंके यांच्या तक्रारींची चौकशी करण्यासाठी स्वतंत्र चौकशी समिती नेमून पंधरा दिवसात अहवाल देण्याचं लेखी आश्वासन देण्यात आल्यानंतर खासदार लंके यांनी police अधीक्षक कार्यालयासमोर सुरू केलेलं आमरण उपोषण गुरुवारी चौथ्या दिवशी दुपारी सव्वा चार वाजेच्या सुमारास माजी मंत्री बाळासाहेब thorat यांच्या हस्ते लिंबू पाणी देऊन मागे घेण्यात आलं.
nileshlanke यांनी police दलाच्या lcb विभागाच्या बाबतीतले काही त्यांच्या तक्रारी होत्या आणि या तक्रारी दूर झाल्या पाहिजे यासाठी म्हणून उपोषण सुरू केलं होतं. भ्रष्टाचाराच्या खूप तक्रारी त्यांच्याकडे एकत्र आल्या होत्या आणि त्या दूर करण्याकरता म्हणून हे उपोषण सुरू करण्यात आलं. ते चौकशी व्हावी अशी त्यांची मागणी होती. त्या पद्धतीनं मी महासंचालक police दलाचे त्यांच्याशी चर्चा केली. आय जी जे आहेत नाशिक सर्कलचे त्यांच्याशी चर्चा करून ही चौकशी आता होणार आहे. नाशिकचेच एक अधिकारी, प्रमुख अधिकारी police दलाचे ते येणार आहेत आणि ते चौकशी करणार आहेत. पंधरा दिवसामध्ये ही चौकशी केली जाईल आणि त्यामध्ये जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई केली जाईल हा शब्द आम्हाला मिळालेला आहे आणि त्यामुळे nileshlanke यांनी उपोषण सोडलेलं आहे.
खासदार लंके यांनी उपोषण सुरू केल्यानंतर नगरचे police अधीक्षक राकेश ओला यांच्याशी शिष्टमंडळानं तीन वेळा चर्चा केली, मात्र ते त्यांच्या भूमिकेवर ठाम राहिल्यानं आंदोलनात तोडगा निघू शकला नव्हता. विशेष police महानिरीक्षक दत्तात्रय कराळे यांच्याकडूनही ठोस आश्वासन देण्यात येत नसल्यानं तिसऱ्या दिवशीपर्यंत या आंदोलनाची कोंडी फुटली नव्हती. गुरुवारी सकाळी माजी मंत्री बाळासाहेब thorat यांनी उपोषणस्थळी येत खासदार निलेश लंके यांच्याशी चर्चा केली. लंके यांच्याशी चर्चेनंतर thorat यांनी विशेष police महानिरीक्षक दत्तात्रय कराळे यांच्याशी चर्चा केली. मात्र लंके हे आपल्या मागण्यांवर ठाम राहून त्यांना कालबद्ध आश्वासन हवे होते. त्यामुळे माजी मंत्री thorat यांनी राज्याच्या police महासंचालक रश्मी शुक्ला यांच्याशी भ्रमणध्वनीवरून चर्चा केली. शुक्ला व माजी मंत्री thorat यांच्यात सकारात्मक चर्चा होऊन उपोषण सुटण्याचा मार्ग मोकळा झाला. माजी मंत्री बाळासाहेब thorat व रश्मी thorat यांच्यात झालेल्या चर्चेनुसार खासदार लंके यांनी केलेल्या मागण्या त्यांनी मान्य केल्या. त्या संदर्भात विशेष police महानिरीक्षक दत्तात्रय कराळे यांच्याशी शुक्ला यांची चर्चा झाल्यानंतर झालेल्या चर्चेनुसार लंके यांना कराळे यांनी लेखी आश्वासन दिलं. police अधीक्षक कार्यालयाकडून कराळे यांचे पत्र लंके यांना देण्यात आल्यानंतर खासदार लंके यांच्यासह त्यांच्यासोबत उपोषणास बसलेले माजी नगरसेवक योगीराज गाडे, बबलू रोहकले यांना बाळासाहेब thorat यांच्या हस्ते लिंबू पाणी देण्यात येऊन आंदोलन मागे घेण्यात आले.
चार दिवस झाले police दलातील गुन्हे अन्वेषण शाखेतील काही कर्मचाऱ्यांच्या बाबत आणि त्या अधिकाऱ्याच्या बाबत जी आमची तक्रार होती त्या तक्रारीच्या संदर्भात आज सकाळी आमचे नेते आदरणीय thorat साहेब, आय जे कराळे साहेबांशी बोलले आणि आम्हाला जे अपेक्षित होतं की त्या अधिकाऱ्यांवर आणि त्या police कर्मचाऱ्यांची चौकशी लागली पाहिजे आणि ती पण इन कॅमेरा चौकशी लागली पाहिजे आणि चौकशीत निष्पन्न झाल्यानंतर त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. ही जी आमची मागणी होती ती प्रामुख्याने त्यांनी मंजूर केली आणि त्यामुळे आज मी त्या ठिकाणी उपोषण संपवित आहे.